जय भवानी. आवाज थोडासा. इतक्या सगळ्या भवानी माता समोर बसलेल्या आहेत. हा, वास्तविक पाहता व्यवहारामध्ये भवानी हा शब्द उपरोधिकपणे वापरला जातो. काहीतरी चुकीचं, काहीतरी आक्रस्ताळपणा. आपल्या संपूर्ण स्वराज्याला ज्या मातेने आशीर्वाद दिले, छत्रपती शिवाजी महाराजांच्या मागे जी खंबीरपणे उभी राहिली आणि जिने साक्षात स्वप्न दृष्टांत देऊन छत्रपती शिवरायांना स्वराज्याचं रक्षण करण्याकरता बळ दिलं, त्या तुळजाभवानी मातेच्या या मंदिराचा आता कलश स्थापना सोहळा होता. खरं तर भिलवडी गावात अनेक मंदिरं आहेत. मला दोन विषय प्रामुख्याने मांडायचे आहेत, एक धार्मिक आणि दुसरा राजकीय. कारण की मी कायम असं म्हणतो की धर्मकारण आणि राजकारण हे एका नाण्याच्या दोन बाजू आहेत. ते मोठ्या प्रमाणात उपस्थित असणाऱ्या सगळ्याच लाडक्या बहिणी आहेत ना? आवाज, आवाज. हा, काय थोडेसे संभ्रम निर्माण झाला की आता बंद होतील, अमकं होईल, तमकं होईल. कोणी कितीही बोंबलू द्या, एकही रुपया बंद होणार नाही. उलट 1500चे 2100 होतील. कारण की महाराष्ट्राला महाराष्ट्राच्या लाडक्या भावाने एकनाथाने सांगितलं होतं.